नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थानं गुळाणी गावचा जो पाझर तलाव आहे आणि त्या पाझर तलावातला गाळ काढण्याच्या निमित्तानं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास जो शासनाचा प्रकल्प आहे आणि हा महत्वाकांक्षी प्रकल्प खऱ्या अर्थानं खेड तालुक्याच्या पूर्व भागातील जी 11 गावं आहेत, जी तहानलेली गावं आहेत, वापगाव, जवळके बुद्रुक, चिजबाईवाडी, गुळाणी, वाकळवाडी, वरुडे, चौधरवाडी, गाडकवाडी, कनेरसर, गोसाशीपूर या 11 गावांसाठी शासनानं जो पायलट प्रोजेक्ट त्या ठिकाणी केला आहे, तो पायलट प्रोजेक्ट असा आहे की खऱ्या अर्थाने याच्यामध्ये तालुका कृषी विभाग असेल, जलसंधारण विभाग असेल, वन विभाग असेल, हे सगळे सगळ्या गावचे सरपंच या सगळ्यांना एकत्रित करून सामाजिक सगळ्या संस्था, मग आमचं कृषी विकास ग्रामीण विकास प्रशिक्षण संस्था असेल किंवा ह्या सगळ्यांचं एकत्रित करून गावचे सरपंच ह्या सगळ्यांची एक टीम तयार करून पाणलोट क्षेत्रामध्ये या वरच्या परिसरामध्ये जे धोरण आहे किंबहुना जो दुष्काळ आहे हा दुष्काळ कमी करण्याच्या संदर्भामध्ये शासन स्तरावरती देखील एक भूमिका त्या ठिकाणी घेतलेली गेलेली आहे. आणि त्या भूमिकेतनं शासनाने जवळपास या प्रोजेक्टसाठी वाणी साहेब आपल्याला 15 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि वेगवेगळ्या माध्यमातून हा सगळा 15 कोटीचा निधी खर्च करून या भागातले सिंचन क्षेत्राचे साधारणपणे 10,000 हेक्टर हा सगळा परिसर आहे. त्यातल्या 5,000 हेक्टरला आपल्याला ओलिताखाली किंबहुना कायमस्वरूपी काय करता येईल ह्या संदर्भात शासनाचे काही धोरण आहे. आणि मग त्याच्यामध्ये सिमेंट नाला बंधारापासून तर शेतकऱ्यांच्या आमच्या महिला बचत गटांपासून तर शेतकऱ्यांना स्प्रिंकलरपासून ह्या वेगवेगळ्या जे घटक आहेत, हा सगळा प्रोजेक्ट खऱ्या अर्थानं आपलं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक कार्यक्रम 2 अंतर्गत त्या ठिकाणी चालू आहे. आज आपण गुळाणीच्या परिसरामध्ये आहे. इथं माझ्याबरोबर आमचे सरपंच संतोषराव गार्डी आहेत, सरपंच वैभवराव गावडे आहेत, आमचे अण्णा आहेत, गुळाणी गावचे ग्रामस्थ आहेत, आमचे वाणी साहेब आहेत, आमचे पाणलोट क्षेत्राचे जलसंधारणचे जिल्ह्याचे प्रमुख आहेत, त्याचबरोबर स्वामी कालेकरजी आहेत, या सगळ्या महिला भगिनी आहेत आणि गावातील ग्रामस्थ आहेत. आता हा सगळा गाळ, या इथला सगळा गाळ काढण्याचं काम आपली कृषी विकास संस्था आणि कालेकर साहेब आपण सगळी मंडळी ग्रामस्थ लोकसहभागातनं त्या ठिकाणी करणार आहे. आणि शेवटी खेड तालुक्यातला हा जो पूर्व भाग आहे, या पूर्व भागाला तहानलेला भाग आहे. समजा साहेब आमची समर्थ फाउंडेशन आहे, आम्ही तात्पुरती मलमपट्टी करतो, ती कशी करतो किंवा 2 टँकर चालू करायचे, 3-4 महिने चालवायचे, पण शाश्वत स्वरूपामध्ये भविष्यामध्ये मी शासनाचे खरं तर मनापासून संतोषराव गार्डी साहेब आभार मानील की या दुष्काळलेल्या ताणलेल्या गावांसाठी काहीतरी पायलट प्रोजेक्ट पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या 11 गावांसाठी शासन त्या ठिकाणी जाहीर केला आहे आणि त्या माध्यमातून गेल्या वर्षभरापासून हे सगळं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि 2026 पर्यंत हे सगळं आपल्याला पूर्णत्वास त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आज सकाळी कनेरसरच्या परिसरामध्ये एक 300-400 महिला आणि ह्या सगळ्या प्रमुख लोकांचा एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी झाला आणि तो झाल्यानंतर या गाळ काढण्याच्या शुभारंभाच्या निमित्तानं आज आपण सगळे इथं आलेलो आहे. मला कृषी विभाग असेल, आपलं जलसंधारण विभाग असेल, वन विभाग असेल, किंबहुना या सगळ्या सामाजिक संस्था यांना मनापासून खरं तर धन्यवाद दिले पाहिजे. आणि ह्या सगळ्या कार्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी हे सगळं तुमचं काम आहे, ग्रामस्थांसाठी काम आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती या तालुक्यातली भरभक्कमपणानं आम्ही सगळे तुमच्यावर राहू. उद्याच्या काळामध्ये एकत्रितपणानं जे काही करता येईल एक सामाजिक भूमिकेतनं आम्ही सगळे तुमच्याबरोबर राहू. शेवटी तुमची आणि आमची शासनाची एकच भूमिका आहे गारडी साहेब, की लोकांच्यासाठी जे काही करता येईल, लोकांच्यासाठी जे काही मदत करता येईल ते करण्याचं काम शासन स्तरावरती त्या ठिकाणी चाललंय. अतिशय चांगला उपक्रम खऱ्या अर्थाने शासनाने पुढाकार घेऊन केलाय. मी शासनाला देखील मनापासून धन्यवाद देईल, आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल. एक चांगला पायलट प्रोजेक्ट या 11 दुष्काळलेल्या तहानलेल्या भागाचा गावांसाठी आपण त्या ठिकाणी पुढाकार घेऊन केला. आज आपण श्रमदानाच्या निमित्त आमच्या सगळ्या महिला माता भगिनी, सगळे वडीलधारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देईल. पण अण्णा, एक गोष्ट आहे की ह्या चळवळीमध्ये ग्रामस्थांची देखील भूमिका फार निर्णायक असली पाहिजे, ग्रामसहभाग देखील मोठा असला पाहिजे. शेवटी ह्या सगळं तुमच्यासाठी चाललंय, त्यामुळे उद्याच्या काळामध्ये ही सगळी चळवळ करताना वाणी साहेब हे सगळ्या लोकांना आपल्याला बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करावं लागेल. मी आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
शिंदे साहेबांनी आत्ताच जो आपल्या 11 गावांसाठी प्रोजेक्ट आहे, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2.0 या अंतर्गत जे ज्यांचा पाऊसमान या गावांमध्ये अत्यंत कमी आहे साहेब, आणि 500 मिलीमीटरचा सरासरी आहे, 500 450 मिलीमीटर पाऊस पडतो आणि प्रत्येक थेंब प्रत्येक ज्या त्या गावात साठवणं अत्यंत गरजेचं आहे. आज पाहिलं आपण, आता उन्हाळा लागलेला आहे आणि टँकर चालू झालेले आहे बऱ्याच गावांमध्ये. तर हे एक मी सर्व सरपंच, सचिव, सर्व गावकऱ्यांना आव्हान करील, ही जी योजना याच्यात जे सिमेंट नाला बांध असतील, माती नाला बांध असतील, गॅबियन असेल, तुमचं आणखीन CCT असेल, हे जे उपक्रम आहे हे पूर्णपणे आपल्या कॅपॅसिटीनुसार जेवढा शासनाने निधी दिलेला आहे प्रत्येक गावासाठी त्याचा चांगल्या प्रकारे सगळ्या गावकऱ्यांनी मिळून उपयोग करून घ्यावा आणि भविष्यात आपल्या पाण्याची अडचण सोडवण्यासाठी या प्रकल्पाचा निश्चित फायदा होईल असं मी सांगतो आणि माझं संभाषण संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपलं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2.0 याच्या अंतर्गत गुळाणीमध्ये आपण जमलेलो आहोत आणि लोकसहभागातून या ठिकाणी श्रमदान आपण या ठिकाणी गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. आणि ह्या शुभारंभ करण्यासाठी आपल्या तालुका कृषी सभापती Vijaysinh shinde patil वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि त्यांच्याबरोबर कृषी अधिकारी आपले वाणी साहेब आणि त्यांचा सर्व स्टाफ आणि जी ही 11 गाव आहेत, 11 गावचे सर्व अध्यक्ष, त्यांचे सचिव आणि सर्व पाणलोट समित्या आणि गुळाणी गावचे सर्व ग्रामस्थ या गावांसाठी संपवल्यानंतर पुन्हा टाकू. आणि आपण बऱ्यापैकी सगळी गावं त्या ठिकाणी कार्यरत आहेत. फक्त या ठिकाणी गुळाणीचे काही ग्रामस्थ आहेत. अध्यक्ष सचिवांना आपण सर्वांनी त्या ठिकाणी तेवढ्याच प्रमाणात मदत करणं गरजेचं आहे, जेणेकरून शेततळी वगैरे ज्याची वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या लवकरात लवकर कशा पूर्ण होतील याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पाणलोट समितीवरती जो निधी आहे तो 100% खर्च होईल आणि परत अधिकचा निधी आपल्या गावाला त्या ठिकाणी मिळेल. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वांचं हार्दिक स्वागत आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.